मी रवींद्र दत्तात्रय चव्हाण ईश्वर साक्ष शपथ घेतो की.
9 ऑगस्ट 2022 हा दिवस कधीही विसरता येणार नाही. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आदरणीय केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा आणि केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीनजी गडकरी, तसेच महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आदरणीय उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि महाराष्ट्राच्या सार्वजनिक बांधकाम विभागाची धुरा माझ्या हाती सोपवण्यात आली. महाराष्ट्राच्या सर्वांगीण प्रगतीला गती द्यायची असेल तर आपल्या महाराष्ट्रात पायाभूत क्रांती घडली पाहिजे, ही जाणीव गेल्या अनेक वर्षांपासून मनात होतीच. त्यासाठी प्रयत्न देखील सुरू होते. नव्या जबाबदारीमुळे या प्रयत्नांना भरीव पाठबळ लाभले आणि सुरू झाली कर्तव्य पथावर एक नवीन वाटचाल, वचनबद्धतेतून वचनपूर्तीच्या दिशेने. महाराष्ट्राचा सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून मी शपथ घेतली, त्याला आज बरोबर 2 वर्षे पूर्ण झाली आहेत. त्या निमित्ताने गेल्या 2 वर्षात महाराष्ट्रात पायाभूत क्रांती घडवून आणण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून केलेल्या प्रयत्नांचा लेखाजोखा आज तुम्हा सर्वांसमोर मांडणं हे माझं कर्तव्यच. या भावनेतून गेल्या 2 वर्षात सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून केलेल्या प्रयत्नांचा मागोवा घेताना मला आनंद होत आहे. गेल्या 2 वर्षांच्या वाटचालीत सगळ्यात महत्त्वाची होती ती सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकारी, कर्मचारी, अभियंता यांची मला लाभलेली साथ. शपथविधीनंतर अगदी पुढच्याच महिन्यात अभियंता दिनाच्या निमित्ताने सार्वजनिक बांधकाम विभागातील इंजिनियर्सशी हार्ट टू हार्ट संवाद साधला. तेव्हा मी म्हणालो होतो की बदल्यांसाठी येऊ नका, मला लालसा नाही, बदल घडवायचा असेल तर जरूर या. त्याप्रमाणे सार्वजनिक बांधकाम विभागातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन राज्यात बदल घडवण्याचे प्रयत्न गेल्या 2 वर्षांपासून सुरू आहेत. कुठल्याही परिसरात जर बदल घडवायचा असेल तर त्या बदलाची सुरुवात ही तिथल्या रस्त्यांपासून व्हावी लागते. रस्ते सुधारले की त्या रस्त्यांवरून समृद्धी येते. त्यामुळे मी पहिला विडा उचलला तो महाराष्ट्र राज्यातील गावागावात, वाडीवाडीत पक्के रस्ते पोहोचवण्याचा. महाराष्ट्रातील रस्ते विकासासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षात रुपये 48,606 कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्यात आला. सार्वजनिक बांधकाम विभागाची धुरा हाती घेतल्यापासून आजपर्यंत राज्यमार्गांसाठी रुपये 6,860 कोटी रुपये आणि प्रमुख जिल्हा मार्गांसाठी रुपये 12,229 कोटी रुपये खर्च करण्यात आले. राज्यमार्गांवरील पुलांसाठी 259 कोटी रुपये तर प्रमुख जिल्हा मार्गांवरील पुलांसाठी 728 कोटी रुपये खर्च करण्यात आले. याशिवाय इतर अनेक योजना आणि उपक्रमांच्या माध्यमातून 2022-23 या आर्थिक वर्षात अंदाजे 15,587.27 कोटी रुपये तर 2023-24 या आर्थिक वर्षात अंदाजे 17,184.96 कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत. राज्यात उत्तम रस्त्यांचं नेटवर्क उभं राहावं यासाठी 2018 साली तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या संकल्पनेतून एक नवीन मॉडेल उभे राहिले, हायब्रिड ॲन्युइटी मॉडेल अर्थात हॅम. हायब्रिड ॲन्युइटी भाग 1 योजनेमधील एकूण मंजूर 144 पॅकेजपैकी 114 पॅकेजमधील 22,742 कोटींची कामे पूर्ण झाली आहेत. त्यापैकी माझ्या कार्यकाळात 8,150 कोटी इतका निधी खर्च झाला आहे. आशियाई विकास बँक अर्थसहाय्य योजनेच्या पहिल्या टप्प्यामध्ये एकूण 451 किलोमीटर लांबीची रुपये 1,750 कोटी किमतीची रस्ते विकासाची 13 कामे पूर्ण झाली असून दुसऱ्या टप्प्यामधून 469 किलोमीटर लांबीची 939 कोटी किमतीची 16 कामे प्रगतीपथावर आहेत. तसेच तिसऱ्या टप्प्यामधून 12,686 कोटी किमतीची 44 कामे हाती घेण्याचे नियोजित आहे. कोकणचा सुपुत्र असल्याने कोकणवासियांच्या समस्या जवळून पाहिल्या होत्या. या समस्या सोडवण्यासाठी सुरुवातीपासूनच प्रयत्न करत होतो. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रूपाने कोकणच्या विकासाची गुरुकिल्लीच हाती आली. mumbai गोवा महामार्गाचं काम गेल्या 12 वर्षांपासून रखडलं होतं. खरं तर हे काम राष्ट्रीय महामार्गाच्या अखत्यारीत येतं. कोकणवासियांची ही समस्या लवकरात लवकर मार्गी लागावी यासाठी प्राणपणाने प्रयत्न केले. दोषी कॉन्ट्रॅक्टर्सना ब्लॅकलिस्ट करणे, साऱ्यांना सोबत आणून भूसंपादनासाठी जागा मिळवणे अशा असंख्य अडचणी होत्या. पण हार न मानता नेटाने साऱ्या अडचणी सोडवल्या. त्यामुळेच आज mumbai गोवा महामार्ग झपाट्याने पूर्णत्वाकडे जात आहे. कोकणातील अनेक कुटुंबांची उपजीविका ही पर्यटन क्षेत्रावर आधारित आहे. या क्षेत्राची वाढ होण्यासाठी येथे येणाऱ्या पर्यटकांचा प्रवास सुकर झाला पाहिजे. यासाठी कोकणातील 17 प्रमुख राज्यमार्ग राष्ट्रीय महामार्गांशी जोडण्यासाठी 66.35 कोटी किमतीची तरतूद करण्यात आली आहे. या निधीतून सदर काम वेगवान पद्धतीने केली जात आहेत. आपल्या कोकणात साकव पद्धत पूर्वापार चालत आली आहे. कोकणात जास्त पाऊस पडल्यावर गावांचा संपर्क तुटतो. त्यामुळे 2,000 ते 2,500 ठिकाणी हे साकव तयार करणं अत्यंत गरजेचं होतं. पण हे करत असतानाच साकव उभारण्याची पद्धत काळासोबत बदलून आपल्या पारंपरिक पद्धतीला आधुनिकतेची जोड देणं देखील तितकंच गरजेचं होतं. यावर सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून मी भर दिला. यामुळे आज कोकणातील अनेक ठिकाणी नवीन साकव उभे राहिली आहेत. कोकणातील निसर्ग सौंदर्य अनुभवण्यासाठी कोकणला भेट देणाऱ्या प्रवाशांचे तसेच आपल्या चाकरमान्यांचे पहिले पाऊल पडते ते म्हणजे कोकण रेल्वे मार्गावरील रेल्वे स्टेशनवर.
त्यामुळे रेल्वे स्टेशन परिसर अत्याधुनिक आणि अद्ययावत असावा यासाठी कोकण रेल्वे मार्गावरील स्थानक परिसरांचा पुनर्विकास करून आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा उभारण्याचा संकल्प केला. या संकल्पाअंतर्गत रायगड जिल्ह्यातील वीर, माणगाव आणि कोलाड अशी 3 स्थानकं, रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण, रत्नागिरी, संगमेश्वर, राजापूर आणि खेड अशी 5 स्थानके आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली, सिंधुदुर्ग, कुडाळ आणि सावंतवाडी अशी ही 4 स्थानके अशा एकूण 12 रेल्वे स्थानक परिसराचे सुशोभीकरण व रस्त्यांचे काँक्रिटीकरण इत्यादी कामांचे भूमिपूजन करण्यात आले आहे. प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली असून काम प्रगतीपथावर सुद्धा आहे. आपल्या कोकणावर ईश्वराची कृपा आहे. आंगणेवाडी, कुणकेश्वर अशा अनेक देवस्थानांनी आपले कोकण नटले आहे. या देवस्थानांपर्यंत जाणाऱ्या सर्व रस्त्यांचा विकास करण्याचा संकल्प पूर्णत्वास गेलाय. आंगणेवाडी जत्रोत्सवाला भेट देणाऱ्या नागरिकांसाठी रस्ते विकासाबरोबरच आता देवस्थान परिसरात मोबाईल नेटवर्क, शौचालय, प्रसाधनगृहे अशा वेगवेगळ्या सुविधा उभारण्यात आल्या आहेत. त्यामुळे भाविकांची यात्रा आता अधिक सुलभ झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या ग्रामीण भागात वैद्यकीय सुविधांची चणचण भासत होती. जिल्ह्यातील रुग्णांना डॉक्टर्स आणि वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देणे आवश्यक होतं. यासाठी जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये made in India remedy kit आणि रेमेडी प्लॅटफॉर्म यांच्याद्वारे टेलिमेडिसिन सारखा एक अभिनव उपक्रम सुरू करण्यात आला. आता या उपक्रमाअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रुग्णांना जनरल फिजिशियन सोबतच गायनाकोलॉजी आणि ऑब्स्टेट्रिक्स, पीडियाट्रिक्स, ENT अशा अनेक शाखांमधील डॉक्टरांचे ऑनलाईन कन्सल्टेशन मिळत आहे. पुण्यातील एकॉर्ड हॉस्पिटल आणि नाशिक येथील doctor Vasantrao Pawar medical college hospital and research centre यांच्या माध्यमातून ऑडिओ व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे रुग्णांना मार्गदर्शन केलं जातं. तसेच ॲडव्हान्स्ड केअरसाठी सरकारी रुग्णालयांमध्ये रेफरन्स देखील पुरवले जातात. सुरुवातीला कुडाळ तालुक्यातील माणगाव प्राथमिक आरोग्य केंद्र आणि सावंतवाडी तालुक्यातील बांदा प्राथमिक आरोग्य केंद्र या 2 केंद्रांमध्ये या किटचे लोकार्पण करण्यात आले होते. यासोबतच आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आचरा, मसुरे, भेडशी, रेडी, गोळवण, निरवडे, पेंडूर, चौके अशा एकूण 10 प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये हा उपक्रम राबवण्यात येत आहे. मला सांगायला अतिशय आनंद होतो की आजवर 33,000 पेक्षा जास्त रुग्णांनी या उपक्रमाचा लाभ घेतला आहे. या उपक्रमामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नागरिकांना प्राथमिक आणि ॲडव्हान्स्ड आरोग्य सुविधा सहजरित्या उपलब्ध झाल्या असून रुग्ण आणि नातेवाईकांचा खर्च व प्रवासाचा वेळ या गोष्टींची नक्कीच बचत होत आहे. यासोबतच महाराष्ट्रातील विविध देवस्थानांचा जीर्णोद्धार करण्यावर देखील आपल्या महायुती सरकारने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून भर दिला. महाबळेश्वर तालुक्यातील श्री उत्तेश्वर मंदिर, कारल्याचं श्री एकवीरा आई मंदिर, खिद्रापूर येथील श्री कोपेश्वर मंदिर अशा अनेक मंदिरांचं जतन, संवर्धन आणि परिसर विकास करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने पुढाकार घेतला. आध्यात्मिक स्थळांच्या जीर्णोद्धारासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून 2022 आणि 23 या आर्थिक वर्षात 5.46 कोटी रुपये तर 2023 आणि 24 या आर्थिक वर्षात 30 कोटी रुपये खर्च करण्यात आलेत. आपली हिंदू संस्कृती आणि परंपरा जपण्यासाठी मी कायमच प्रयत्नशील होतो आहे आणि राहीन सुद्धा. 4 डिसेंबर 2023 हा दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरला गेलाय. मालवण नजीकच्या शिवकालीन राजकोट किल्ल्याची काळाच्या ओघात पडझड झाली होती, परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून या किल्ल्याची पुनर्बांधणी करण्यात आली. तसेच भारतीय नौदलाच्या माध्यमातून राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारण्यात आला. गुलामगिरीच्या खुणा पुसून काढत भारताचा वैभवशाली वारसा जपणाऱ्या आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या शुभ हस्ते या विकास कामांचे देशार्पण करण्यात आले. तसेच भारतीय नौदल दिन पहिल्यांदाच नौदल शक्ती केंद्र वगळून सिंधुदुर्ग किल्ल्याजवळ मालवण समुद्र किनाऱ्यावर पार पडला. राजकोट किल्ल्यावरील बांधकाम पाहताना सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आणि अभिमान ओसंडून वाहत होता. हे पाहून यासाठी मी केलेल्या श्रमांचे सार्थक झालं. सिंधुदुर्ग जिल्ह्यासोबतच पालघर जिल्हा पालकमंत्री पदाची धुरा देखील माझ्या हाती आहे. पालघर हा तसा बहुतांशी आदिवासी लोकसंख्या असलेला जिल्हा. गेल्या अनेक वर्षांपासून इथला विकास रखडला होता. या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाला गती देण्याचा प्रयत्न गेल्या 2 वर्षांपासून सुरू आहे. पालघरसारख्या आदिवासी बहुल जिल्ह्यांमध्ये आदिवासी वाडे आणि पाड्यांना जोडणाऱ्या रस्त्यांचा अभाव होता. त्यामुळे अनेकदा या वाडे पाड्यांपासून रुग्णालयात पोहोचेपर्यंतच रुग्ण दगावल्याच्या दुर्दैवी घटना घडत होत्या. हे चित्र बदलायचेच असा निर्धार मी केला. यासाठी आपल्या महायुती सरकारने भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजना अंमलात आणली. सुमारे 5,000 कोटी रुपये खर्चाच्या या योजनेअंतर्गत एकंदर 6,838 किलोमीटर लांबीचे रस्ते बांधण्यात येत आहेत. तसेच आदिवासी तालुक्यांमधील 8 माही रस्ते आता बारमाही करण्यात येत आहेत. सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रे, आश्रमशाळा यांना जोडणाऱ्या रस्त्यांची पायाभरणी झाली असून या मार्गांमुळे आदिवासी बांधवांचे जीवन सुकर आणि प्रवास सुखाचा झाला आहे. पालघरमधील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या कालसुसंगत सुविधा मिळाल्या पाहिजेत यासाठी आश्रमशाळांच्या उभारणीवर देखील भर दिला आहे. आदिवासी विकास विभागाअंतर्गत येणाऱ्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाच्या डहाणू आणि जव्हार या पालघर जिल्ह्यातील 2 कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या 35 शासकीय आश्रमशाळांची दुरावस्था झाली होती. या शाळांची रंगरंगोटी आणि दुरुस्तीचे काम करण्यात आले आहे. आदिवासी विद्यार्थ्यांना गरम पाण्याची सुविधा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था अशा विविध मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. तसेच या विद्यार्थ्यांना सुंदर, अत्याधुनिक, अद्ययावत भौतिक सुविधांनी युक्त अशा शाळांमध्ये शिक्षण घेता येत आहे. त्यांच्यासाठी शाळेच्या वास्तू आल्हाददायी आणि आनंददायी करण्यात आल्या आहेत. विद्यार्थ्यांना गरम पाणी मिळावे यासाठी 151 गरम पाण्याचे गिझर बसवण्यात आले आहेत. तसेच पिण्याचे शुद्ध पाणी मिळावे यासाठी सद्यस्थितीत 3 आश्रमशाळांमध्ये RO water machine बसवण्यात आले असून उर्वरित शाळांमध्ये अशा प्रकारचे बसवण्याचे कामही सुरू आहे. आश्रमशाळांचा कायापालट करण्यात आल्यामुळे पालघरमधील दुर्गम भागात राहणाऱ्या आणि मागास विद्यार्थ्यांनाही शैक्षणिक प्रगतीची संधी मिळत आहे. ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेचा कणा म्हणजे विठ्ठल सायन्ना जिल्हा सामान्य रुग्णालय. काळाच्या ओघात अस्तित्वात असलेली इमारत अपुरी पडू लागली आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची गरज भासू लागली. विठ्ठल सायन्ना जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या जागेवर आता अद्ययावत आणि अत्याधुनिक 500 बेड्स असणारे जिल्हा सामान्य रुग्णालय, 200 बेड्सचे महिला व बाल रुग्णालय आणि 200 बेड्सचे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल असे एकूण 900 बेड्स असणारे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभारण्यात येत आहे. या हॉस्पिटलमध्ये clinic radiotherapy, MRI, CT scan अशा अनेक टेस्ट केल्या जाणार आहेत. यासोबतच 600 जणांची बैठक व्यवस्था असणारे परिचारिका प्रशिक्षण केंद्र आणि 182 परिचारिकांची व्यवस्था असणारे वसतिगृह अशी एक स्वतंत्र इमारत देखील उभारण्यात येत आहे. यासोबतच 1200 दुचाकी आणि 412 चारचाकी वाहनांच्या पार्किंगसाठी 7 मजली स्वतंत्र कार प्लाझा उभारणार आहे. विशेष म्हणजे रुग्णालय इमारतीवर एअर ॲम्ब्युलन्स उतरवण्यासाठी हेलिपॅडची सोय देखील करण्यात आली आहे. या सर्वांसाठी सार्वजनिक आरोग्य विभागाने सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत 527.41 कोटी रुपयांच्या निधीला प्रशासकीय मान्यता सुद्धा दिली आहे. अद्ययावत, आधुनिक, सर्व सोयी सुविधांनी सुसज्ज असे हे वातानुकूलित सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल पूर्ण झाल्यावर ठाणे आणि पालघर या जिल्ह्यांसाठी खरं तर आरोग्याचे वरदान ठरणार आहे. गडचिरोली, चंद्रपूर हे एकेकाळी टेरर हब म्हणून ओळखले जाणारे नक्षलवादीग्रस्त जिल्हे आता स्टील हब म्हणून नावारूपाला येत आहेत. या नक्षलवादी प्रदेशात पायाभूत सुविधा उभारण्यासाठी 2022 आणि 23 या आर्थिक वर्षांमध्ये 277 कोटी एवढा निधी खर्च करण्यात आला. या निधीमधून एका वर्षात नक्षलग्रस्त चंद्रपूर व गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये तब्बल 153 किलोमीटर लांबीचे रस्ते आणि 57 पुलांचे बांधकाम पूर्ण झाले. या पायाभूत सुविधांमुळे आपल्या पोलीस बांधवांना नक्षलवाद्यांचा बिमोड करण्यात मोठा हातभार मिळतोय. नक्षलवादाविरुद्धच्या मिशनमध्ये खारीचा वाटा उचलता आला याचा मला खरंच आनंद आहे. प्रशासकीय इमारती म्हटलं की आठवतात त्या जीर्ण आणि मोडकळीस आलेल्या इमारती. मात्र हे चित्र बदलायचं असा निर्धार सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं केला आणि प्रलंबित कामांना गती दिली. नव्या संकल्पनांचा अंतर्भाव केला. आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं 33,444 लहान मोठ्या शासकीय इमारतींची बांधकामे आणि नूतनीकरण करण्यात आले आहे. जसं की पुण्याचे जिल्हाधिकारी कार्यालय, मुंबईतील एक्साईज भवन, माझगाव कोर्ट, चंद्रपूर इथलं वन प्रबोधिनी, नागपूरमधील विधी विद्यापीठ, भिवकुंड येथील सैनिकी शाळा आणि अल्पसंख्याक मुलींचे वसतिगृह यांसारख्या अनेक इमारतींचा कायापालट झाला आहे. सर्व जिल्ह्यातील जिल्हाधिकारी आणि इतर प्रशासकीय कार्यालय, जिल्हा रुग्णालय, वन विभागाच्या इमारती, वसतिगृहे, विश्रामगृहे, न्यायालय अशा जीर्ण इमारतींचे रुपडे बदलले असून आता अत्याधुनिक बांधकाम शैली असलेल्या या इमारती पर्यावरणपूरक तसेच परदेशी इमारतींप्रमाणे उत्कृष्ट आणि सौंदर्यपूर्ण बनल्या आहेत. प्रशासकीय इमारतींमध्ये पहिल्यांदाच स्वयंचलित जिने आणि लिफ्ट, तर वसतिगृहांमध्ये डिजिटल लायब्ररी तसेच रुग्णालय आणि आरोग्य केंद्रांमध्ये अत्याधुनिक उपकरणे आणि मशीन्स उभारण्यात आल्या. याचा नागरिकांना फार मोठा लाभ होत आहे. अत्याधुनिक सोयी सुविधांनी युक्त अशा या इमारतींमुळे प्रशासकीय कामकाज वेगवान झाले असून नागरिकांना तात्काळ उत्तम सुविधा उपलब्ध होत आहेत. प्रशासकीय इमारतींचा कायापालट करण्याचा निर्धार प्रत्यक्षात उतरल्यामुळे राज्यभरातील नागरिकांमध्ये समाधानकारक चित्र तयार झालं आहे. महाराष्ट्रात पायाभूत सोयी सुविधा उभारण्यासाठी आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाला बहुतांशी वित्त संस्थांकडून अर्थसहाय्य मिळवावे लागते. यामध्ये अनेकदा अडचणी उभ्या राहतात. सरकारी स्तरावर सर्वांना सोबत घेऊन त्या सोडवाव्याही लागतात. ही वेळखाऊ प्रक्रिया असते. त्यामुळे जर महाराष्ट्रात सोयी सुविधांची उभारणी गतिमान पद्धतीनं करायची असेल तर सार्वजनिक बांधकाम विभाग स्वावलंबी झाला पाहिजे. यासाठी काय करता येईल याचा विचार करत असतानाच एक संकल्पना पुढे आली. पायाभूत सुविधांच्या विकासासाठी एक महामंडळ स्थापन करणं हीच ती संकल्पना. याच संकल्पनेतून महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ अर्थात MSIDC स्थापन झालं. या MSIDCच्या माध्यमातून सुधारित हायब्रिड ॲन्युटी योजनेअंतर्गत 6000 किलोमीटर लांबीची अंदाजे 37,000 कोटी किमतीची 150 कामे हाती घेण्यात आली आहेत. या भरघोस निधीच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात रस्ते, पूल अशा पायाभूत सुविधांचे जाळं उभारण्यात येणार आहे. यामुळे महाराष्ट्रवासियांचा प्रवास आता सुखाचा होणार आहे. आपले आराध्य दैवत असलेले प्रभू श्री राम यांना त्यांच्या जन्मस्थानी उभारण्यात आलेल्या भव्य मंदिरात विराजमान झालेलं बघता यावं यासाठी हिंदूंनी गेल्या 5 शतकांपासून जो संघर्ष केला त्याला 22 जानेवारी 2024 या दिवशी पूर्णविराम मिळाला. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या शुभ हस्ते झालेला प्रभू श्री बालकराम यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा बघताना डोळ्यांचे पारणे फिटले. तेव्हापासूनच जगभरातून अनेक भक्त रामरायांच्या दर्शनासाठी अयोध्येला येत आहेत. आपल्या महाराष्ट्रातून अयोध्या धाम येथे जाणाऱ्या भाविकांची संख्या देखील खूप मोठी आहे. महाराष्ट्रातून रामरायांच्या दर्शनासाठी अयोध्या धाम येथे जाणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी अयोध्येत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून भव्य महाराष्ट्र भक्त सदन उभारण्याचा निर्णय आपल्या महायुती सरकारने घेतला. सार्वजनिक बांधकाम विभागाचा मंत्री म्हणून हे भवन उभारण्याची दैवी संधी मला मिळाली आहे, हे भाग्यच. उत्तर प्रदेश सरकारकडून महाराष्ट्र भक्त सदन उभारण्यासाठी शरयू किनारी भूखंड सुद्धा मिळाला. या जागेच्या रकमेपैकी 10% रक्कम उत्तर प्रदेश सरकारला अदा करण्यात आली आहे. आता लवकरच या जागेवर भव्य आणि अत्याधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज असे महाराष्ट्र भक्त सदन उभारण्यात येईल, ज्यामुळे महाराष्ट्रातून अयोध्येला जाणाऱ्या भाविकांची अयोध्यावारी आणखी सुलभ आणि सुखकर होणार आहे. अयोध्येप्रमाणेच काश्मीरचे निसर्ग सौंदर्य अनुभवण्यासाठी तिथे जाणाऱ्या महाराष्ट्रवासियांसाठी देखील आपल्या महाराष्ट्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून काश्मीरमध्ये महाराष्ट्र सदन उभारण्याचा निर्णय घेण्यात आला. या दृष्टीने जमीन खरेदी करण्यासाठी आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने 9,30,24,000 रुपयांची आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. जम्मू आणि काश्मीर सरकारकडून बडगाम जिल्ह्यातील इच्चगाम येथील 2.50 एकर जमीन आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाला मिळाली असून जमीन खरेदी प्रक्रिया देखील पूर्ण झाली आहे. आता या जागेवर उभे राहणारे महाराष्ट्र सदन कशा स्वरूपाचे असावे व त्यामध्ये कोणत्या सोयी सुविधा असाव्यात याचा आराखडा आखला जात आहे. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर प्रत्यक्ष महाराष्ट्र सदन उभारणीच्या कामाला सुरुवात होईल. यामुळे महाराष्ट्रातून काश्मीरला जाणाऱ्या पर्यटकांची काश्मीर सफर नक्कीच सुखकर होणार आहे. राजा का बेटा राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो काबिल होगा, हा डायलॉग सरळ सेवा भरती प्रक्रियेत खरा ठरला. आदरणीय देवेंद्रजींनी मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रात मेरिटनुसार सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवण्याचा पायंडा पाडला. हेच तत्व पुढे घेऊन जात माझ्या कार्यकाळात सार्वजनिक बांधकाम विभागातील तब्बल 1566 पदांसाठी सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवण्यात आली. सरळ सेवेची रिक्त पदं भरण्याकरिता राज्यातील विविध प्रादेशिक स्तरावर परीक्षा न घेता पदभरतीसाठी राज्यस्तरीय समन्वय समिती प्राधिकृत करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. 13 ऑक्टोबर 2023 रोजी पदभरतीची जाहिरात राज्यातील सर्व वर्तमानपत्रात प्रकाशित करण्यात आली आणि त्यानंतर अवघ्या 6 महिन्यांच्या काळात अतिशय वेगवान, निष्पक्षपणे आणि पारदर्शकपणे ही भरती प्रक्रिया राबवण्यात आली. या भरती प्रक्रियेतून निवडण्यात आलेल्या 1566 उमेदवारांना 7 मार्च 2024 रोजी नियुक्तीपत्र सुद्धा देण्यात आले. अशा प्रकारची गतिमान, निष्पक्ष आणि पारदर्शक भरती प्रक्रिया राबवून आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाने सर्वांपुढे एक आदर्श ठेवला आहे. याशिवाय मागील 2 वर्षात अनुकंपा तत्वावर पारदर्शकपणे नियुक्ती प्रक्रिया देखील राबवण्यात आली आहे. यामध्ये गट क दर्जाच्या स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक तसेच गट ड दर्जाच्या शिपाई, चौकीदार, सफाई कामगार अशा पदांसाठी मिळून 2022-23 या आर्थिक वर्षात 169 आणि 2023-24 या आर्थिक वर्षात 145 जणांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्यात आली. सार्वजनिक बांधकाम विभागाची धुरा हाती घेतली तेव्हा एक मानस होता, तो म्हणजे तंत्रज्ञान आणि सुधारणा या माध्यमातून बांधकाम खात्यात सकारात्मक क्रांती घडवण्याचा. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यपद्धतीमध्ये मोठा बदल घडवून आणत कार्यशैली अधिक गतिमान व पारदर्शक करण्यात मी नक्कीच यशस्वी ठरलो आणि हा मानस सफल झाला. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सर्व योजनांचे सनियंत्रण करण्यासाठी PMIS अर्थात प्रोजेक्ट मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टीम ही संगणकीय प्रणाली विकसित करण्यात आली आहे. याद्वारे सर्व योजनांच्या आर्थिक व भौतिक प्रगती अहवालाचा रिअल टाइम डेटा आता उपलब्ध होणार आहे. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या एखाद्या रस्त्यावर खड्डा पडला असेल तर त्या तक्रारीचे निवारण तात्काळ व्हावे यासाठी ऑनलाईन खड्डे तक्रार निवारण प्रणाली सुद्धा विकसित करण्यात येते. PCRS म्हणजेच पॉटहोल कंप्लेंट रिड्रेसल सिस्टीम या ॲपद्वारे सर्व नागरिकांना खड्ड्यासंबंधित तक्रारी नोंदवण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे. तक्रार प्राप्त झाल्यानंतर तात्काळ खड्डे दुरुस्ती कामे पूर्ण करण्यात येणार आहेत. महाराष्ट्रातील पायाभूत सुविधांचा विकास झाला पाहिजे या जाणीवेतून सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून केलेल्या कामांचा लेखाजोखा मांडत असताना एक गोष्ट मात्र नमूद करावीशी वाटते. गेल्या 2 वर्षात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून राज्यातील रस्ते, शासकीय इमारती, मंदिरांचा पुनर्विकास अशा विविध कामांसाठी आजतागायत भरघोस निधी देण्यात आला आहे. 9 ऑगस्ट 2022 रोजी शपथ घेतल्यापासून ते आजपर्यंत आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अमरावती प्रादेशिक विभागाच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षात 2217.50 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची कामं पूर्ण झाली असून 2645.32 किलोमीटर लांबीची कामे प्रगतीपथावर आहेत. 155 पुलांचं काम पूर्ण झालं असून 229 पुलांचं काम प्रगतीपथावर आहे. नांदेड प्रादेशिक विभागाच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षात 1371.81 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची कामं पूर्ण झाली असून 1868.55 किलोमीटर लांबीची कामे प्रगतीपथावर आहेत. 124 पुलांचं काम पूर्ण झालं असून 170 पुलांचं काम प्रगतीपथावर आहे. पुणे प्रादेशिक विभागाच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षात 2763.1 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची कामं पूर्ण झाली असून 4630.5 किलोमीटर लांबीची कामे अजूनही प्रगतीपथावर आहेत. 42 पुलांचं काम पूर्ण झालं असून 184 पुलांचं काम आता प्रगतीपथावर आहे. कोकण प्रादेशिक विभागाच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षात 1635.83 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची कामं पूर्ण झाली असून 1839.87 किलोमीटर लांबीची कामे आता प्रगतीपथावर आहेत. 200 पुलांचं काम सुद्धा पूर्ण झालं असून 267 पुलांचं काम आता प्रगतीपथावर आहे.
नाशिक प्रादेशिक विभागाच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षात 10,392.3 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची कामं पूर्ण झाली असून 12,139.64 किलोमीटर लांबीची कामे प्रगतीपथावर आहेत. 279 पुलांचं काम पूर्ण झालं असून 565 पुलांचं काम प्रगतीपथावर आहे. छत्रपती संभाजीनगर प्रादेशिक विभागाच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षात 1527.36 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची कामं पूर्ण झाली असून 2938.58 किलोमीटर लांबीची कामे प्रगतीपथावर आहेत. 106 पुलांचं काम पूर्ण झालं असून 152 पुलांचं काम प्रगतीपथावर आहे. नागपूर प्रादेशिक विभागाच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षात 3,979.1 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची कामं पूर्ण झाली असून 2,979.87 किलोमीटर लांबीची कामे प्रगतीपथावर आहेत. 148 पुलांचं काम पूर्ण झालं असून 230 पुलांचं काम आता प्रगतीपथावर आहे. 2022-23, 2023-24 आणि 2024 आणि 25 या 3 आर्थिक वर्षांमध्ये मिळून महाराष्ट्रातील रस्ते उपक्षेत्रासाठी 70,413.98 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून त्यापैकी 50,435 कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत. या भरघोस निधीतून झालेल्या रस्त्यांवरून महाराष्ट्राच्या खेडोपाड्यात, गावागावात सुखसमृद्धी पोहोचत आहे. गतिमान सरकार, वेगवान कारभार हे आपल्या महायुती सरकारचे उद्दिष्ट साध्य करत गेल्या 2 वर्षात कुठलाही पक्षपात न करता महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात अनेक विकास कामं करता आली याचं मला खरंच समाधान वाटतं. द्वितीय वर्षपूर्तीच्या निमित्ताने या वाटचालीचा मागोवा घेताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते. आपल्या महाराष्ट्राच्या, आपल्या भारताच्या प्रगतीत आपलाही खारीचा वाटा असावा, इतकाच संकल्प होता. या संकल्पपूर्तीच्या वाटेवर गेल्या 2 वर्षात जी वाटचाल केली त्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रूपाने हजारो हातांची साथ मला लाभली आणि म्हणूनच ही समाधानकारक वाटचाल करू शकलो असं मला वाटतं. या प्रवासात देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय narendra modi जी, केंद्रीय गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा, केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीनजी गडकरी यांचे मार्गदर्शन लाभलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री आदरणीय devendra fadnavis आणि अजितदादा पवार यांचं पाठबळ यामुळेच महाराष्ट्रात सकारात्मक बदल घडवण्याचे बळ मला मिळाले. याहून सर्वात मोलाची आणखी एक गोष्ट आहे, ती म्हणजे मायबाप मतदारांनी दाखवलेला विश्वास, दिलेली साथ आणि केलेली सोबत. या गोष्टींनीच कर्तव्य पथावरची ही वाटचाल आणखी सुलभ झाली आहे. ही वाटचाल अशीच निरंतर सुरू राहील. माझ्या हातून आपल्या महाराष्ट्राची सेवा निरंतर घडत राहील. आपला हा विश्वास माझ्यासोबत असाच राहावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.